नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपी कशा झाल्या आहेत हे तुम्ही मला कमेंट करून कळवणार आहातच, पण मी तुम्हाला आत्ताच ॲश्युअर करून देतो की तुम्हाला बरंच काही नवीन बघायला मिळणार आहे बरं का. इथे आपण मिरच्या भाजायला घातलेल्या आहेत, 2 टमाटे आपण ब्लांच करायला टाकलेले आहेत आणि इकडे वांग्यांना तेल लावून आपण त्याला मस्तपैकी टोचे पाडून भाजायला ठेवत आहोत.
व्हिडिओ बरं का.
तुम्ही काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता. यामध्ये आपण साधारणपणे 3 रेसिपीज अगदी हिवाळ्यासाठी स्पेशल अशा आपण बघणार आहोत आणि त्या खूप मजेदार रेसिपी असणार आहेत. इथे आपण आता वांगे गॅसवरती जाळी आपण अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि त्यावरती वांगे भाजायला घालत आहोत. मस्तपैकी हाय फ्लेमवरती आपण वांगे भाजायला ठेवलेले आहेत. इकडे आपण कांद्याची पात मस्तपैकी बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली. तुम्ही बघू शकता सायमल्टेनियसली आपण त्या सगळ्या कृती ॲट ए टाईम करत आहोत.
वांगे
तसे 12 महिने आपल्याला उपलब्ध असतात, पण हिवाळ्यामध्ये ते अतिशय विशिष्ट चवीने आपले लबालब असतात बरं का. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता तिथे आपण हे वांगे मस्त भाजलेले आहेत. अशा पद्धतीने आपण त्यांना चेक करायचं आहे. भरीत करण्यासाठी आपण वांगं भाजतो त्या पद्धतीने इथे वांगे आपण भाजून घेत आहोत. त्यावरची वरची जळालेली स्किन आपण काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी ते साफ झालेलं वांगं एका दुसऱ्या प्लेटमध्ये आपण त्याला शिफ्ट करायचं आहे. आणि अशा ठिकाणी त्याला आतमध्ये कट करून त्यामध्ये काही किडा वगैरे आहे का ही ह्या स्टेजला आपण चेक करून घेऊ शकतो. आणि गरमागरम असतानाच हे वांगं आपण अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे बरं का मित्रांनो. थंड होऊ देता कामा नये, गरम असतानाच त्याला मस्त वाफळलेल्या स्थितीमध्ये आपण त्याला ठेचून घ्यायचं आहे.
आणि उर्वरित वांगे
वांगेसुद्धा आपण सेम अशाच पद्धतीने प्रिपेअर करून मस्तपैकी त्याला ठेचून आपण तयार करून ठेवूया. आता पुढे आपण यासाठी प्रिपेअर करत आहोत एक 7, 8, 10 आपण इथे बोंबील घेतले आहेत बरं का मित्रांनो. आणि बोंबील अशा पद्धतीने आपण तयार करायचे, त्याचं डोकं आणि शेपूट कापून घ्यायचे आणि आजूबाजूला त्याला काही खवले असतात किंवा त्याचे पंख असतात ते चिटकलेले असतात, ते सुद्धा आपण कट करून घ्यायचे, नाहीतर ते खाताना तोंडात येतात आणि मग ते चावले जात नाही, ते अतिशय कडक असतात. अशा पद्धतीने साफ केलेला हा बोंबील आपण तुकड्यांमध्ये तोडून घेत आहोत बरं का मित्रांनो. सुरीच्या मदतीने हलक्या हाताने आपण त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तसा तो भरपूर टणक आणि वातडा असतो, त्यामुळे आपण त्याला काळजीपूर्वक अशा पद्धतीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण हे बोंबील तोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एक बोंबील आपण इथे तोडलेला आहे. अशा पद्धतीने साधारणपणे 7 ते 8 बोंबील आपण इथे तोडून घेणार आहोत, तुकडे करून घेणार आहोत. आणि त्यांना अशा तुकड्यांच्या रूपात तोडल्यानंतर आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये आपण भिजायला घालायचं आहे बरं का मित्रांनो, कारण आपण त्यांना क्लीन कसं करायचं हे सुद्धा बघणार आहोत. इथे आपण ते बोंबील तोडून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने भिजायला ठेवलेले आहेत. याचा एक साधारणपणे 5 ते 10 मिनिटांसाठी आपण त्यांना भिजत घालूया. त्याचं डोकं आणि शेपटी काढलेला बराच भाग असा बाजूला वाया जातो, तो आपण फेकून द्यायचा असतो. आता इथं आपण एक अनोखा आणि हिवाळ्यासाठी अगदी हेल्दी असा पराठा तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी कळण्याचं पीठ घेतलं आहे बरं का मित्रांनो. कळण्याचं पीठ कसं प्रिपेअर करायचं यासाठी तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करू शकतात. यामध्ये मीठ आपण गव्हाच्या पिठाच्या अंदाजानुसार टाकायचं, कारण कळण्याच्या पिठामध्ये ऑलरेडी आपण मीठ घालून दळलेलं असतं बरं का. अशा पद्धतीने याचा मस्तपैकी असा घट्टसर डो तयार करून घ्यायचा आहे. हलकंसं तेल लावून आपण याला प्रिपेअर करून ठेवलेलं आहे बरं का मित्रांनो. आता बाजूला आपण मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या घालत आहोत, त्यामध्ये एक 10-12 काळ्या मिऱ्या घातल्यात बरं का मित्रांनो. आणि आता त्यामध्ये साधारणपणे 2 मुठा आपण छोट्या छोट्या अशा घेऊन ही बारीक हिरवीगार चिरलेली कांद्याची पात घालायची आहे. यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे आणि यामध्ये आपण ब्लांच केलेले टोमॅटो त्याची स्किन काढायची आहे आणि त्याला आतमधून कट करून तुम्हाला जर नको असतील तर त्यातल्या तुम्ही सीड्स काढून बिया काढून घेऊ शकतात. तुम्हाला चालत असतील तर तुम्ही बियांसकट त्याला आतमध्ये मिक्सरच्या भांड्याला घालायचं आहे. आतमध्ये आपण याला कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता यातल्या आपल्याला बिया हलक्याशा नको आहेत, त्यामुळे आपण त्यातल्या त्या बिया काढून घेतोय आणि मग तो उरलेला ब्लांच झालेला टोमॅटो आपण त्या मिक्सरच्या भांड्याला घालायचा आहे.
टोमॅटो
ब्लांच करणे म्हणजे उकळत्या पाण्यामधून 2 मिनिटांसाठी आपण टोमॅटो काढून घेतला आहे, मग त्यामुळे तो मऊसर होतो. अशा पद्धतीने आपण याची फाईन पेस्ट तयार करून घेतली बरं का मित्रांनो. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं हलकंसं तडतडलं की त्यामध्ये ही सगळी मिक्सरला वाटून घेतलेली आपण ही सगळी प्युरी किंवा ही फाईन पेस्ट त्यामध्ये घालायची आहे आणि हलकंसं त्यामध्ये मस्तपैकी ते परतून घ्यायचं बरं का. मध्यम आचेवरती आपण हे सगळं आता करत आहोत. याला छान परतत असताना त्यामध्ये आता आपण थोडंसं पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे बरं का. आपण हे मजेदार असं एक सूप तयार करतो आहोत, त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण एकदम कमी ठेवा, म्हणजे जेणेकरून घेताना आपल्याला त्याचा ठसका होता कामा नये. त्यानंतर थोडी पाव चमचा आपण हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घालताना
आपण इथं काळ्या मिठाचा वापर केलेला आहे मित्रांनो.
हे
सगळं मस्तपैकी मध्यम आचेवरती आपण याला गरम करत असताना त्यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हवं तेवढं त्याची थिकनेस ॲडजस्ट करून आपण त्यात पाणीसुद्धा घालायचं आहे बरं का मित्रांनो. आपण ते मिक्सरला वाटत असताना एक दोन छोटं टोमॅटोचा तुकडा त्यामध्ये तसंच राहून गेला आहे, तो आपण बाजूला काढून घेऊया, जेणेकरून पिताना आपल्याला तो तोंडात तसा डायरेक्ट येता कामा नये. आपण हे मजेदार आणि अगदी हेल्दी असं सूप तयार करत आहोत. यामध्ये दोन छोटेसे गुळाचे खडेसुद्धा आपण यामध्ये घालत आहोत. या गुळाच्या खड्यांनी त्याला एक मजेदार अशी टेस्ट येणार आहे बरं का मित्रांनो. आणि याला आपण गरम करायला ठेवलेला आहे, एक उकळी त्याची काढणार आहोत. इकडे आपण मिक्सरच्या भांड्याला लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून त्याची जाडसर भरड तयार करून घेतली आहे. पुढे जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण त्यामध्ये थोडंसं म्हणजे थोडं जास्त तेल घालायचं आहे, कारण आपल्याला आता भरीत करायचं आहे. तेलामध्ये आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आहे बरं का मित्रांनो. आणि इकडे आपण हे बोंबील भिजत घातलेले आहेत, याला मस्तपैकी 2-3 पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचं आहे बरं का, कारण की बोंबलाला कधी कधी मातीचे खडे वगैरे सुद्धा लागलेले असू शकतात, त्यांना क्लीन करायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपलं सूपाला मस्त उकळी आलेली आहे आणि तिकडे एका बाजूला आपण कांद्याची पात मस्तपैकी तेलामध्ये परतायला घातलेली आहे बरं का मित्रांनो.
इथे
तेलामध्ये कांद्याची पात मध्यम आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कचवटपणा राहता कामा नये मित्रांनो. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील, आपण बोंबलाचे जे तुकडे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित या तेलामध्ये या कांद्याच्या पातीसोबत आपण परतायला घालायचे आहेत. मस्तपैकी खरपूस ते सुद्धा परतून झाले पाहिजे. बोंबील मस्त खरपूस परतून झाल्यानंतर आपण लसूण आणि मिरचीचा जो मिक्सरला फिरून भरडा करून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा छान यासोबत मिक्स करून घ्यायचा बरं का मित्रांनो. व्यवस्थित मिरची आणि लसूण छान खरपूस भाजलं गेलं पाहिजे. यामध्ये आपण चवीनुसार आताच इथे मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण ठेचून घेतलेले ऑलरेडी भाजून घेतलेले वांग्याचा जो आपण गर काढून ठेवलेला आहे ठेचलेला, तो संपूर्ण वांग्याचा याच्यात तो गर घालायचा आहे आणि ते सुद्धा मस्तपैकी यासोबत एकत्र मिक्स करायचं आहे बरं का मित्रांनो. आपलं हे बोंबलाचं भरीत आपण अगदी खरपूस असं परतून घ्यायचं आहे.
आणि मग नंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांपर्यंत या रेसिपी शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आता तुम्ही बघू शकता हिरवीगार कोथिंबीर घातल्यानंतर अतिशय टेम्पटिंग असं हे आपलं बोंबील वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे बरं का मित्रांनो. तुमच्या तोंडाला पाणी सुटेलं असावं कदाचित. आता आपण एक मजेदार असा पराठ्याचा जो डो तयार करून ठेवलेला आहे कळण्याच्या पिठाचा आणि गव्हाच्या पिठाचं मिश्रण करून त्याचा आपण एक मस्त मजेदार पराठा लाटूया आणि मग तुम्हाला मी ताट वाढवून दाखवणार आहे हा पराठा किती मजेदार होतो ते सगळं आपण बघणार आहोत. अशा पद्धतीने आपण एकदा लाटून झाल्यानंतर त्याला हलकंसं तेल अप्लाय करून पुन्हा आपण त्याला रोलबॅक करून अशा पद्धतीने पुन्हा उंडा तयार करायचा आहे आणि आपण हा सगळा पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आणि हा छान लाटून झालेला पराठा गरमागरम तव्यावरती भाजायला घालायचा मित्रांनो. एका बाजूने भाजल्यानंतर त्याला पहिल्यांदा पलटी करायची आणि लगेच वरतून त्यावरती तेलाची धार घालायची आहे. सगळं तेल व्यवस्थित आपण शेकताना त्याला पलटी करायचं आहे बरं का मित्रांनो. आणि पलटी करताना मग ती तेल घातलेली बाजू अगदी खरपूस खमंग अशी भाजली जाते बरं का. सराट्याच्या साहाय्याने किंवा कधी कापड वापरूनसुद्धा आपण याला अशा पद्धतीने शेकू शकतो. आता सराट्याच्या साहाय्याने आपण त्याला पलटत असताना तुम्ही बघू शकता खालतून तो अगदी मजेदार असा खरपूस सोनेरी रंगावरती भाजला गेला आहे बरं का. हा मजेदार पराठा ह्या बोंबीलच्या भरताबरोबर अतिशय मजेदार असा लागतो. तुम्ही अशाच पद्धतीने हा पराठासुद्धा नक्की ट्राय करून बघा ह्या कॉम्बिनेशनने. आणि कळण्याच्या पिठासाठी तुम्ही चॅनलवरती दिलेलं कळण्याचं पीठ तयार कसं करायचं चॅनलवरती अतिशय अचूक प्रमाणासह कळण्याच्या पिठाचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे.
त्यासाठी
तुम्ही तो सुद्धा बघून तिथून तुम्ही तो एन्जॉय करू शकतात किंवा त्यातनं माहिती घेऊ शकतात कळण्याचं पीठ कसं तयार करायचं. इथे आपण हा पराठा अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय खरपूस असा हा आपण 2-3 वेळा पलटी करून खालून वरून आपण भाजायचा आहे. आणि हा अतिशय मस्त असा लेअर लेअरने किंवा लच्छेदार असा पराठा आपण तयार करतो बरं का. कारण आपण त्याला रोलबॅक करून आपण ज्या पद्धतीने त्याला लाटून घेतलं आहे त्यामुळे त्याच्यामध्ये खूप लेयर्स पडतात आणि मजेदार तो अगदी असा खरपूस पराठा तयार होतो बरं. चला आता जेवायला बसूया, गरमागरम सूप घेऊया. मित्रांनो, हे सूप हिवाळ्यामध्ये कफ जे असतं तुम्हाला जर झालेला असेल तर त्यासाठी फार गुणकारक आहे, कारण यामध्ये आपण कांद्याची पात वापरली आणि कांद्यामध्ये सल्फर हा कंटेंट जास्त असतो, त्यामुळे तो आपल्याला कफ कमी करण्यासाठी मदत करतो. असं गरमागरम सूप, त्यामध्ये काळे मिरे आणि टोमॅटो अतिशय मजेदार लागतं बरं का. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. गरमागरम पराठा, गरमागरम हे बोंबलाचं भरीत, इतका मस्त बेत आपण आजचा बनवलेला आहे. मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला. भेटूया पुढच्या भागात अशाच यापेक्षाही मजेदार माहितीपूर्ण आणि इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.